हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. I hope तुम्ही पण ठीक असाल आणि आम्ही पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, आज व्हिडिओ बनवण्याचं विशेष असं काही कारण नाही आहे. बस एका महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी बोलायचं होतं आणि तो विषय खूप महत्त्वाचा आहे. जास्त वेळ घेणार नाही तुमचा, शॉर्टमध्ये बोलायचं आहे मला. फ्रेंड्स, आत्ता एक लेटेस्टमध्ये न्यूज खूप व्हायरल होत आहे आणि तुम्हाला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही न्यूज पसरलेली आहे की एका लहान लहान अशा मुलीवरती, अवघ्या 3.5 वर्षाच्या मुलीवरती एका मुलाने रेप वगैरे करून तिला दगडाने तिला मारून वगैरे तिला फेकलेली होती. तर ही न्यूज तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. बारीक विचार केला तर ही खूपच भयानक गोष्ट आहे फ्रेंड्स, कारण आज आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या रेपच्या केसेस असतात, मोठ्या मुली असतात. आता हे गोष्ट खरी आहे की काही फॉल्ट मुलींमध्ये असतो आणि काही फॉल्ट मुलींमध्ये नसतो. बऱ्याच सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. पण या मुलीची काय चूक होती? 3.5 वर्षाची मुलगी जी स्वतःच्या दारात खेळत होती आणि तिथून तिला एका मुलाने चॉकलेट वगैरे देऊन घेऊन गेला आणि तिच्यावरती रेप करून तिला दगडाने मारून तिला फेकून दिलं. त्यात त्या मुलीची काय चूक होती? त्या आईवडिलांची तरी काय चूक होती? हे जे कृत्य केलेलं आहे ते खूपच भयानक घडलेलं आहे फ्रेंड्स. आणि त्या मुलाला फाशी नाही, त्या मुलाला त्या फॅमिलीच्या हवाली करावा अशी माझी मनापासून विनंती आहे सरकारकडे. त्या मुलाला त्या फॅमिलीच्या हवाली करावं. त्यांनी त्याला कसं मारायचं हे त्यांचं त्यांना ठरवून द्यावं, कारण त्यांची मुलगी गेलेली आहे आणि त्याला मारून वगैरे ती मुलगी माघारी येणार नाही. पण त्यांच्या जी जीवाची तळमळ चाललेली आहे ते स्वतः जेव्हा त्या मुलाला मारतील ना, तेव्हा त्यांच्या जीवाची आग शांत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटतं की आता पहिल्यासारखा काळ राहिलेला नाही आहे. अहो, घरात आपल्या स्वतःच्या दारातून जर मुली असं घेऊन जात असतील, काय होत असेल, तर हे खूपच भयानक आहे. आणि माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की लहान मुलींपासून मोठ्या मुलींपर्यंत सगळ्या आईवडिलांनी आपल्या आपल्या मुलींची काळजी घ्यावी, लक्ष द्यावं. बाहेर खेळत असेल तर लक्ष ठेवावं, बाहेर जात असेल तर कॉन्टॅक्टमध्ये राहावं, शाळेमध्ये जात असेल, शाळेतून घरी येत असेल तर त्या गोष्टीची सेफ्टी ठेवावी की आपली मुलगी व्यवस्थित जाते का, आपली मुलगी व्यवस्थित येते का. हे खूप महत्त्वाचं आहे फ्रेंड्स. कारण हा विचार करून 8 दिवस झाले मी हे रील्स बघते, अजून त्या विषयावर सरकारने काहीही निर्णय घेतलेला नाही आहे. बस त्याला ताब्यात घेतले त्या मुलाला आणि बऱ्यापैकी फाशीची शिक्षा होणार आहे असं म्हणत आहेत. पण हे काही योग्य नाही वाटत मला, कारण त्या मुलीची चूक नसताना त्या मुलाने तिला असं 3.5 वर्षाची म्हणजे कल्पनाच करू शकत नाही मी, हे कसं त्या मुलीला किती त्रास झाला असेल, किती खूपच भयानक आहे हे. विचार करणंसुद्धा आणि या विषयावरती बोलणंसुद्धा खूपच भयानक आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही तुमच्या मुलींवर आणि मुलांवरसुद्धा खूप लक्ष ठेवा. आपली मुलं कुणाच्याही ताब्यात ठेवू नका, कुणाच्याही घरी खेळायला सोडू नका आणि आपल्या घरात जरी खेळत असतील तरी त्यांच्यावरती लक्ष ठेवा, कारण कुठे अशा घटना घडतील सांगू शकत नाही. आणि अशी फालतू फालतू विचाराची माणसं आपल्या आजूबाजूलाच राहत असतात हेही आपल्याला लवकर कळत नाही, कारण एवढी माणसं खराब झालेली आहेत, एवढे लोकांचे विचार खराब झालेले आहेत की कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. 3 वर्षाच्या मुलीला जर ही माणसं सोडत नसतील तर काय बोलायचं या विषयावरती. मी 4 दिवस झालं विचार करत होते की याच्यावरती आपण रील बनवावी, पण मला शब्दच फुटत नव्हते की मी काय बोलू, कारण त्या विषयावरती बोलायला सुरू केलं ना की डोळे भरून यायचे, रडायला यायचं, अशी हिंमतच होत नव्हती. म्हणून मी त्याच्यावरती रील पण नाही बनवली, कारण त्या मुलीचा चेहरा बघून फक्त रडायला येत होतं, कारण जे घडलं ते खूप वाईट घडलं. आणि इथून पुढं अशा घटना घडू नये म्हणून तुम्ही प्लीज सगळ्यांनी आपापल्या मुलांची काळजी घ्या, लक्ष ठेवा, कोणावरही विश्वास ठेवू नका. घरात जरी मुलं खेळत असतील तरी त्यांच्याकडे लक्ष ठेवा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. आणि फ्रेंड्स, आजचा व्लॉग एवढाच होता. आपण लवकर पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. माझ्याकडे जास्त काहीच बोलायला नाही आज, कारण माझा तेवढा मूडच नाही आहे बोलायचा जास्त. बस त्या मुलीच्या आत्म्याला शांती भेटो आणि त्या आईवडिलांचा पण जीव जो तळमळतोय तो असाच तळमळत राहणार आहे, कारण त्याला किती जरी फाशी दिली आणि काही जरी झालं तरी त्यांची मुलगी माघारी येणार नाही आहे. बस त्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे माझी. तर फ्रेंड्स, आपण लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye.